नमस्कार, मी प्रियंका माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी एकदम झटपट बनणारा खमंग असा गवारीचा ठेचा बनवलेला आहे. तर तो कसा बनवला आहे हे आपण पुढे पाहूयात. पण हा खूप एकदम पटकन दोन ते तीन मिनिटांमध्ये बनवून तयार होतो आणि एकदम खूप खमंग लागतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर गवारीचा ठेचा बनवण्यासाठी काय केलं, मी ते कढाई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक चमचाभर तेल घालायचे. तेल छान गरम होऊ द्यायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायचे आणि मोहरी जी आहे ती छान तडतडू द्यायचे. मोहरी तडतडल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला थोडेसे जिरं घालायचे आणि जिरं छान फुललं की यामध्ये गवार धुवून साफ करून ठेवलेली आहे मी, ती गवार घालून घ्यायचे आणि या गवारीला आपल्याला तेलावरती छान असं एक मिनिट परतून घ्यायचे. गवार परतल्यामुळे गवार जी आहे ती छान शिजते आणि छान कुरकुरीत लागते. त्यासाठी काय करायचे, गवार जी आहे ती अशी तेलावरती छान अशी एक मिनिट परतून घ्यायचे. जोपर्यंत आपली गवार परतून होते किंवा शिजते तोपर्यंत आपल्याला यासाठी ठेचा तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथं मी एक पाच ते सात हिरव्या मिरच्या घेतल्यात, आठ दहा लसूण पाकळ्या, जरासं मीठ हे आपल्याला छान असं वाटून घ्यायचंय. हे वाटलेला ठेचा जो आहे तो या आपल्या फ्राय होते त्या गवारीमध्ये घालायचा आहे आणि गवारीसोबत हा ठेचाही आपल्याला आणखीन एक मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या छान अशा भाजल्या जातात आणि मिरचीचा कच्चेपणा दूर होतो, त्यामुळे पोट खराब होत नाही. तर अशा प्रकारे मिरची जी आहे ती छान अशी गवारीसोबत भाजून घ्यायची. तर मिरचीसोबत आणखीन गवार भाजल्यामुळे गवार जी आहे ती आपली इथं छान शिजून येते. तर गवार थोडीशी हलकीशी शिजल्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा जराशी हळद घालायचे आणि एक चमचाभर किंवा दोन चमचे आपल्याला इथं जाडसर शेंगदाण्याचं वाटलेलं कूट घालायचे. हे हळद आणि शेंगदाण्याचं कूट जे आहे तेही आपल्याला या गवारीसोबत आणि मिरचीच्या ठेच्यासोबत आणखीन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आणि हे आणखीन एक मिनिटभर आपल्याला अशा पद्धतीनेच भाजून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने भाजल्याने मस्त असा कुरकुरीतपणा येतो आपल्या गवारीला, शेंगदाण्याला आणि आपल्या मिरचीच्या ठेच्याला. तर तिन्ही आपलं जे आहे ते इथे भाजून शिजून छान असं तयार आहे. हे आपण असंच चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. पण हे जर तुम्हाला खूप सुकं किंवा कोरडं वाटत असेल तर काय करायचंय, एक एक थोडंसं एक अर्धी वाटी पाणी घालायचंय यामध्ये, आणखीन एक वेळेला मिक्स करायचंय. हे व्यवस्थित असं पाणी मिक्स करून घ्यायचंय यामध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर याला एक मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचंय. खूप जास्त पाणी घालायचं नाही, कारण ऑलरेडी सगळे यातले जे पदार्थ आहेत आपले ते भाजलेले किंवा शिजलेले आहेत. फक्त याला थोडासा ओलावा येण्यासाठी एक मिनिटभर आपल्याला हे अशा पद्धतीने लो फ्लेमवरती झाकून ठेवायचे. तर पाहू शकता एक मिनिटानंतर छान असा यामध्ये ओलावा आलेला आहे. तर मस्त असा आपला हा मस्त चमचमीत आणि झणझणीत गवारीचा ठेचा जो आहे तो तयार आहे. तर चला आपण लगेच सर्व करूयात. तर ह्याला आपण चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत हा खूप मस्त लागतो, म्हणून मी आज हा ठेचा जो आहे तो ज्वारीच्या भाकरीसोबतच सर्व केलेला आहे. तर गावाकडच्या ठिकाणी शेतात नेण्यासाठी किंवा घरी आपल्याला झटपट अशी भाजी बनवायची असेल तर अशा पद्धतीने एकदम पटकन असा हा ठेचा बनवून तयार होतो. तर लगेच मी इथे सर्व केलेला आहे. तर मस्त अशी ज्वारीची भाकरी घेतलेली आहे आणि त्यावरती म्हणजे शेतामध्ये कसं खातात, हातात भाकरी घेऊन त्यावरती भाजी घेतलेली असते, तर तशा पद्धतीनेच मी आज हा ठेचा जो आहे तो इथे सर्व केलेला आहे. तर कशी वाटली माझी ही झटपट अशी रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि यासोबत खाण्यासाठी मी इथं थोडीशी काकडी दिलेली आहे, कारण तोंडी लावण्यासाठी काहीतरी शेतामध्ये असतं म्हणून मी इथे काकडी दिलेली आहे. आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.